नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Dipesh Bhoir. व्हिडिओच्या टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला नक्कीच लक्षात आलं असेल की आपण आज चाललो आहे Pandharpur ला. मी आहे आता खारकोपर स्टेशनला आणि बाकीची सगळी आपली कझिन्स आता उरणवरून येत आहेत. 9:25ची ट्रेन आहे इथून आणि इथून आम्ही दादरला जाऊ आणि दादरवरून आपली सातारा एक्सप्रेस आहे Pandharpur साठी आणि सकाळी आपण बहुतेक 8:30च्या दरम्यान तिथे पोचू. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. व्हिडिओच्या पूर्ण ट्रेनच्या आपल्या प्रवासामध्ये काय काय घडतंय ते आपण या व्हिडिओमार्फत बघूया आणि एन्जॉय करा तुम्ही पण आमच्यासोबत ही जर्नी. जय जय पांडुरंग हरी. आणि Pandharpur ला जायचं मुख्य कारण म्हणजे जो आपला Pandharpur चा विठुराया आहे त्याच्या भोवताली बुलेट प्रूफ काचेचं आवरण लावण्यात येणार आहे आणि त्याच्यामुळं चरणस्पर्श आहे तो काही काळासाठी बंद करण्यात येणार आहे. तर मग त्या अगोदरच आपण जाऊन दर्शन घेऊया असा आम्ही विचार केला, कारण आम्ही शेवटच्या वर्षी मे महिन्यामध्ये तिथं गेलो होतो आणि त्याच्यानंतरपासून आम्ही पुन्हा जेव्हा पण आम्ही अधिक महिना असतो त्याच्यामध्ये पण आम्ही येणार होतो, जवळपास जून ते जुलैच्या दरम्यान असतो तो, आणि मग तरी पण आमचं येणं झालं नाही, म्हणून आम्हाला एक वर्षानंतर यायची संधी भेटते. बऱ्याच प्लॅननंतर आमचा हा प्लॅन सक्सेसफुल झाला आहे आमच्या गेल्या नाईट आउटमधून. तर तुम्ही तो नाईट आउटचा ब्लॉग नसेल बघितला तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतोय, नक्की बघा जाऊन. आणि आता जाऊया आपण वरती, कारण मला ऑलरेडी आता उशीर झाला आहे, ट्रेन पण आता येणार असेल.
ॲज युजल फालतूगिरी.
कसं वाटतंय प्रवास?
आतापर्यंत तरी चांगलाच आहे,
पुढं पण चांगलाच होणार आहे.
पुढं पण चांगलाच आहे.
आता आम्ही खारकोपरवरून आलो कुर्ल्याला. कुर्ल्याला आम्ही उतरलो आणि कुर्ल्यावरून आपल्याला ट्रेन शिफ्ट करायची आहे, CST पकडायची आहे आणि दादरला जायचं आहे. तेवढ्यातच मृण्मयी आणि यश गेल्यात खालती पाण्याच्या बाटल्या आणायला, कारण रेल्वेचं पाणी बोरिंगचं असतं, बरोबर नसतं, म्हणून आम्ही इथूनच पाण्याच्या बाटल्या घेतोय. आणि पुढचा प्रवास तुम्ही बघाल. सोबत सेजल आहे माझ्या आणि युतिकाताई आहे. भूक तर भरपूर लागली, घरून मी खाऊन निघालो होतो, परत भूक लागली आता. आणि आता मी जेवण आणलंय.
लाज वाटली जरा तरी, सांगितलेलं काही खाऊन येऊ नकोस.
अरे मी थोडंसंच खाल्लं.
बघितलंय आपणच उपाशी आलो.
अरे फ्रँकी खाल्ली, कारण मला गोळ्या खायच्या होत्या ना, आणि माझी तब्येत 4 दिवसापासून बरोबर नाही आहे.
मला तरी आणायची एक, मला आवडतं फ्रँकी.
सर्दी ताप मला आहे, पण मी माझा तो कोर्स आहे पूर्ण केला गोळ्यांचा.
होय, किती ट्रेन होती दादरला जायला, किती गेली.
कसली फास्ट होती.
हे ती आली भारी, आली भारी ती.
आणि आपण बसणार होतो, आम्ही बसायला थांबलो त्याच्यामध्ये. जाम धावपळ केली आम्ही ट्रेनसाठी. आमची ऑलमोस्ट ही पण ट्रेन जाणार होती, इथून आम्हाला दादरला जायचं आहे. भेटली काय? कधीपासून शोधत होतो. आमचं 13 नंबर प्लॅटफॉर्म आहे. दादरला आम्ही आमची ट्रेन शोधतोय आणि आमची सातारा एक्सप्रेस भेटली आहे. आणि आता आम्ही भरपूर भरपूर कष्ट घेतले आणि आलोच आम्ही आता दादरला, कारण आम्हाला ट्रेनच भेटत नव्हती. आणि फायनली आम्हाला आमचा प्लॅटफॉर्म पण भेटला आणि ट्रेन मागे लागली आहे. काय कशाला कोणला बांधायचं आहे?
यो घे ना. काम आहे मला.
चल गप. ही ट्रेन आहे ना, हा S9 couch आहे. आम्हाला B12 पर्यंत जायचं आहे. पुढे पुढे भरपूर पुढे आहे आमचा. तर आता आम्ही आमची सीट वगैरे हे करतो, पकडतो आणि मग तुमच्याशी बोलतो. आणि फायनली आपण आलोच आता आतमध्ये. आपले फक्त आम्ही नंबर बघतोय.
ए पहिले आम्ही तिकीट बघतोय थांब.
तिकीट बघा ते.
30 ते बाई, हेच आहे, तेच आहे. कोइन्सिडेंटली कोइन्सिडेंटली इथं घुसलो आणि हेच निघाले.
ते मस्त आहे यार ह्याची मेयोनीज.
मम्मी
मेयोनीस
काय करतोस?
मकेन्स, सेजलची कृपा.
आणि सॉस आणि मेयोनीज पण आणलाय.
आम्हाला एकदम डेंजर भूक लागली आहे आणि यशने घरून सँडविच आणलेत, सेजलनी मेयो आणि केचप, त्याच्यामध्ये मकेन्स तळून आणलेत, त्याच्यामध्ये दम बिर्याणी व्हेजवाली, इथं वांगी फ्राय करून आणलीत, परत सेजलनी वांग्याचं भरीत आणलंय आणि बाकी आमचं चिप्स वगैरे आहे ते सगळं आहे.
टेन्शन. होय, आमच्या मम्मीला फोन लावून दे ना प्लीज. मेयो आणि केचप.
तर आम्ही आता जेवतो थोडा आणि जेवल्यावर मी तुम्हाला बाकीचं दाखवतो.
हे पण इकडं सुरुवात पण केली.
कोणचा काय तर कोणचा काय.
आपला सगळं म्हणजे सीट वगैरे कशा आहेत, तिकीटची प्राइस वगैरे किती आहे ते सगळं दाखवतो.
होय, आमच्या मम्मीला फोन लावून दे ना प्लीज.
बरोबर आता 11:55ला आपली ट्रेन सुटली आहे.
आणि ब्लॉगिंग पण चालू झाली, ब्लॉगिंग.
हा ब्लॉगिंग चालू आहे.
नाही, जेव्हा you ब्लॉग बंद करेल ना तेव्हाच मी बसीन, असं माझं हे आहे.
मग पण आहे काय पण
ह्यो आहे ना सेजल जेव्हा पण खात असतो तेव्हाच ब्लॉगिंग सुरू करतो. आता मग ह्यो पियायला घेतलाय आणि यांनी हे चालू केलं.
आता मग सेजलने तो ज्यूस प्यायला घेतला तेव्हा सेजलची ब्लॉगिंग सुरू झाली.
मला किती लोक बोलली का तू सगळं खातच असतोस.
अरे कोइन्सिडन्स आहे, कोइन्सिडन्स.
सेजलला कधी पण भेटला हेच बोलतो, तू कधी पण खातच असतोस
हे
यश बिझी आहे कामात.
का?
पंखा बंद करा यार,
आपली ट्रेन सुटली आहे.
होय, आपल्याला आईस्क्रीम घ्यायचं होता. श्रेया पेप्सी पिऊ चल आपण.
हाय श्रेया.
श्रेया काय जोमात
श्रेया गेली.
ये आने वाला है.
श्रेया कोमात. ये आने वाला है.
तर आता मी तुम्हाला ओव्हरऑल आमचे तिकीट्स वगैरे कॉस्ट एकूण किती झाली ती सांगतो. गुढीपाडव्याच्या दिवशी आम्ही तिकीट बुक केली ही ऑफलाईन जाऊन, जातानाची पण आणि येतानाची पण, ती दोन्ही पण कन्फर्म झाली आमची. आणि नाईटच्या आउटच्या दिवशी आम्ही हा प्लॅन केला होता की आपल्याला Pandharpur ला जायचं आहे म्हणून. तर टोटल कॉस्ट आमची एकाची 700 रुपये झाली जायची.
थर्ड ACमध्ये आम्ही तिकीट बुक केली आणि मग येऊन जाऊन आम्हाला 1400-1500 रुपये मॅक्सिमम तिकीट कॉस्ट गेली. तर आता आम्ही सगळेजण विचार करतोय झोपायचा, पण
मी तुझ्या मांडीवर येऊ काय?
ए प्लीज, आम्ही सगळी नाही, तू आणि मी.
मी ॲक्च्युली सकाळपासून दमलोय. मी कामावरून डायरेक्ट इथं आलोय आणि माझी तब्येत बरोबर नाही, त्याच्यामध्ये मला झोपायचं आहे, पण ही लोकं काय झोपून देत नाही.
मी पण सकाळपासून दमलोय.
हात दे, हात दे पुढे यायला.
आणि
कुठला तो?
ट्रेन एकदम रिलॅक्समध्ये आहे, बाहेरचा काहीच आवाज येत नाही आणि खूप छान चाललाय प्रवास. रात्री काळोखात डोळे पण नाही उघडत आहेत. ॲक्च्युली मी 2-3 दिवस व्यवस्थित झोपलो नाही, म्हणून आम्ही आता लवकरच झोपतो.
एवढा विचार करत होता तो.
आम्ही काय सकाळी जाय का तर उठू आणि नाही कोण कसं काय झोपायचं काय दाखवायचं.
दाखव ना कोण कसं झोपलाय कुठं.
इथे युतिका ताई आहे खालती, वरती मृण्मयी आहे, त्याच्यावरती यश आहे, यशच्या वरती पूर्ण सेजल आहे,
सगळ्यात कलसुबाईला सेजल गेले.
कलसुबाई शिखरावर, आणि मी सगळ्यात खाली आणि मी आणि युतिका ताई. भेटूया उद्या. Good night.
बोल, मी डाऊन टू अर्थ आहे ना म्हणून.
सगळी झोपलीत, आता सकाळ झाली, आता जाऊया आपण बाहेर. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचे 7 वाजलेत आणि आता मी इथं कुर्डुवाडी जंक्शन स्टेशनला आलोय. आता टायमिंग दाखवते आम्हाला 8:10चं, म्हणजे आम्ही 8:30ला तरी पोचू, कारण ट्रेन भरपूर फास्ट आहे. आणि रात्री झोपलो ते एकदा पण उठलो नाही मी, अगदी घरच्यासारखी झोप आली. म्हणून 3 ACचा प्रवास आहे ना हा एकदम चांगला आहे कधी पण. आता थोडी जंक्शनवर गाडी थांबली आहे म्हणून मी उतरलो थोडा, आणि बाकी सगळी झोपलीत सकाळ सकाळ. आता आपण Pandharpur ला जाऊनच भेटूया. मी फ्रेश वगैरे झालो आता आणि पुढची आपण जर्नी बघूया. हा व्लॉग आहे ना मी 2 पार्टमध्ये शूट करतोय. पहिल्या पार्टमध्ये आपले Pandharpur मधली अर्धी ठिकाणं कव्हर होतील आणि दुसऱ्या पार्टमध्ये राहिलेली ठिकाणं कव्हर होतील. आपली जातानाची जर्नी आहे ना ती कव्हर होईल. तर कंटिन्यू राहा माझ्यासोबत आणि एन्जॉय करा इथला व्ह्यू. आता पुन्हा आम्ही लोक बाहेर आलो आणि सेजल बोलते काय अजिबात झोप नाही लागली का सेजल?
अरे तो बाजूचा माणूस घुरत होता जोर जोरात.
मला मी बोललो ना, कारण मी आहे ना बोललो गाईस की 2-3 दिवस मला कंटिन्यू झोपच नाही आहे आणि मी झोपलो ते डायरेक्ट म्हणजे 7 वाजताच उठलो, आताच उठलो आणि फ्रेश झालो आणि लगेच मी बाहेर आलो ब्लॉग बनवायला.
चहा घेतलाय सर आतमध्ये.
चहा नको मला, आता आम्ही मस्तपैकी खाकरा खाणार आहोत. आम्ही घरून खाकरा आणलाय आणि चिप्स वगैरे आम्ही काय हातच नाही लावला, एवढा खायला आणलाय.
हा
शेंगदाणे वगैरे पण हे शेंगदाणे वगैरे ॲक्च्युली दुपारचा प्रवास असतो ना त्याच्यामध्ये आपण खातो. हा रात्रीचा प्रवास होतो, येताना पण रात्रीचा प्रवास आहे आपला. तर मग बघूया. आणि म्हणून मी आता सगळे उठलेत तर आता सगळे फ्रेश होणार आहे.
शिस्तीत आतमध्ये या.
चहा पितो यश. गाईज, मला पण चहा घेतलाय.
बस इथं मुकट आहे.
अरे चहा काय घेतलं तुम्ही?
यश परत चावला तर यश पितोय चहा.
माझा चहा मी दीपला दिलाय, कारण
ओके. फेस वॉश करायला चालले आणि युतिका ताई अजून झोपली आहे.
मला थंड चहा आवडत नाही.
कॉलगेट भेटेल?
कॉल.
मला थंड चहा आवडत नाही पियायला, गरम गरम चहाच आवडतो पियायला. गरम
कॉलगेट भेटेल का गाईज जरा?
युजुअल ती खाताना तिला घेतलंय.
एक मिनिट, रात्री आपली ट्रेन कितीची आहे?
असं ते आता घे.
मला ऍक्च्युली समजतच नाही की मी तिला खाताना शूट
पण ती कधी पण ती खातानाच तू घेतेस आणि ती खातं पण सगळ्यात जास्त, असं काही नाही.
माझा.
आता हे घे, आता हे घे.
या या आता हे टाकल. दीपू आता मुद्दा म्हणून टाकले.
आणि या सगळ्या माहितीच नाही सगळ्यांना की आपण या गोष्टी बोलतो. असे तरी वागू नका.
दे.
अब आती है बुलाती है
आता बरोबर वाटतंय.
बरोबर.
बिस्तर से यू खालती कर
काय काय
अजून किती एवढा
नाकावर.
एवढा
सेजल कडे देते. अरे
हा मी वापरला पण नाही तो.
मीच तोंड नाही धुतलं वाटतं.
दिसतोयस, तोंड धुतलेला दिसतोयस.
काय बोलतोय खरं?
चहा पिला आम्ही.
गाईज, आम्हाला आहे ना 50 रुपये इथं खाली पडलेले भेटले सकाळी मी जेव्हा उठलो तेव्हा. तेच विचार केला याच 50 रुपये तर सकाळी चहा पिऊ, त्यातले 40 संपले. म्हणजे यश, दीप, सेजल आणि मी चहा घेतला. आता त्यातले 10 रुपये राहिले ते ताई चहा घेतला. आणि ते मला माहिती आहे ते पैसे दीपचेच आहेत, काल रात्री पडले, पण ते आम्ही ते गिनणार नाही, ते खालती पडलेले आम्हाला भेटले बस. ताई किती क्यूट असते बघ कॅमेरा समोर, आणि रियालिटी अजून माहिती नाही कोणला.
<laughs>
हे मेदूवडे खायच्यात कसं नाही?
हे काय झालं मेदूवडा पण लय टेस्टी लागतात देवा शपथ.
ते तर आहे रे, टेस्टी लागतात.
हे मग एवढेच असायचे, एवढेच असायचे.
फायनल यांचा ब्रेक संपला.
उलटी चालली गाडी.
अरे आपल्याला उलटी वाटते ती.
नाही नाही नाही, चेंज केलं ना.
पागल उलटी आता परत चेंज करल.
अरे चेंज केलं ना.
अरे
आता बोलणार होतो, थापडवणार होतो, झोपलेलीस ना तेव्हा अशी चाललेली.
या चला उचला पटापट.
नाही, कधी कधी चेंज करतात.
आता चेंज करल.
हा.
यशने मेदूवडा आणलाय.
हे कोणची ठेवायचे आहेत
किती रुपये प्लेट आहे यश?
यश.
40 रुपीज.
यश आमची
आम्ही एक दिवसाचाच हा प्लॅन केलाय, कारण आता 8-10 वाजता ही ट्रेन तिथे पोहोचेल Pandharpur ला आणि मग सगळं दर्शन वगैरे घेऊन आम्ही संध्याकाळची आपली किती वाजता आहे ट्रेन?
Satara express आहे.
बोललो ना.
9:40.
9:40ची ट्रेन आहे आमची येताना रिटर्न. आणि उद्या सकाळी म्हणजे संडेच्या सकाळी आम्ही 7:30ला
साताऱ्याला
मुंबईला पोहोचणार आहोत आणि तिथून लगेच मला कामाला जायचं आहे.
5 वाजता जाणार
9:30 वाजता म्हणजे माझी ड्युटी असते. तर मग आपल्याला घाई करावी लागणार आहे, कारण मग
4:32, 2
2 वाजून 10 मिनिटांनी.
लेट झालं तर आपल्याला ऑलमोस्ट आपली घाईच होणार आहे.
2:32.
म्हणून आम्ही लवकर लवकर जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करू.
मंडेला किती?
स्टेशनकडच्या बाजूला आहे, आतल्या बाजूला.
आता पोहोचलो आम्ही Pandharpur स्टेशनला. बरोबर आमची ट्रेन 8:15ला आली. 5 मिनिटात उशीर झाली फक्त.
जायचं आहे काही टाइमपास चालत चालत काय पुढे काय गो मोठा शो ऑफ.
सरळ सरळ चला.
बाबू, आपण फर्स्ट टाइम आलेलो तेव्हा असा नव्हता ना मृण्मयी? बाबू, आपण फर्स्ट टाइम आलेलो तेव्हा एवढा नव्हता.
ही Pandharpur स्टेशनची मागची कमान तुम्ही बघताय बाहेरची, खूप मस्त वाटते आणि खूप क्लीनलीनेस आहे इथं.
मी ती बघितली तर डायरेक्ट फोटो काढायला उभी राहिलो.
आणि समोर एक काय ट्रेन आहे ना आपली, ह्याच्या शो साठी, काय आहे ते शो साठी. आणि आता इथं आम्ही रिक्षा बघितली आहे,
काहीतरी आहे. भाई, मी काय बोलते गाई, एवढा काय आंघोळ बिंघोळ करत बसू नका, पाणी वतवत करा.
कारण 10 वाजेपर्यंतच दर्शन आहे आणि आता 8:30 वाजले, 8:30 वाजलेत आणि 10 वाजेपर्यंत आम्हाला रेडी होऊन
पहिले पोरीला जाऊ दे, पोरीला जाऊ दे साड्या घालायचे.
मी काय म्हणतो ऐकता का?
मंदिरात जायचं. हा बोला.
पहिल्यांदा काय करा, रूमचं बघा, पटकन फ्रेश होऊन येवा. मी बाहेरच थांबतो, तुम्हाला घेऊन डायरेक्ट निघतो मी.
ओके Okay okay. मंदिराच्या जवळच तर आहे ना ते भक्त निवास.
हो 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 हो.
आम्ही लास्ट टाइमला आलो होतो.
येस.
तेव्हा आपल्याला एक दादा भेटलेत, तर आपल्याला ते सोडतात तिथं मंदिराजवळ. आणि रिक्षाचे किती होतील दादा आपले?
फक्त एका माणसाला 20 रुपये.
एका माणसाचे 20 रुपये असं तिकीट आहे Pandharpur स्टेशन पासून ते भक्त निवास पर्यंत आपला. आणि दादा आम्हाला पुढचे जी ठिकाण आहे ती पण फिरवणार आहेत, तर त्याच्याशी आम्ही थोडंफार बोलून घेतो आणि बोलून झाल्यावर तुम्हाला आम्ही सांगतो. तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आता आपण आलो तिथं Pandharpur मध्ये. रिक्षावाल्या दादाने आपल्याला पर पर्सन 20 रुपये म्हणजे आपल्या 5 जणांचे 100 रुपये घेऊन इथं सोडले. त्याच्यानंतर आम्ही आलो आगरी समाज धर्मशाळेमध्ये आणि तिथं आपल्याला एका रूमचे 400 रुपये त्यांनी सांगितले. आणि सध्या आम्ही चेंज करतोय, पटापट आपल्याला चेंज करून जायचं आहे, कारण दर्शन फक्त 10 वाजेपर्यंत ओपन आहे, 10च्या नंतर दर्शन बंद आहे. कारण मी तुम्हाला अगोदर सांगितलं आहे ब्लॉगच्या सुरुवातीला की आपल्याला दर्शन मिळणं पण आपलं कठीण आहे, मिळलं तर पांडुरंगाचीच कृपा. आणि या पावतीमध्ये सगळं मेन्शन केलं आहे डिटेल्स या धर्मशाळेचे, तुम्ही इथं नक्की व्हिजिट करा. एका रूमचे आपल्याला पुन्हा एकदा सांगतो 400 रुपये घेतलेत. व्हिडिओ पॉज करून तुम्ही बघू शकताय, ही पावती तुम्हाला मी दाखवतो याच्यामध्ये. या धर्मशाळेच्या कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. खालचे 2 फ्लोअर एकदम ओके आहेत, वरचा आणि ह्याच्यावरचा फ्लोअर यांचं काम अजूनसुद्धा चालू आहे रूमचं, म्हणून त्यांच्याकडे रूम जास्त अवेलेबल नाही आहेत. आता सगळ्या साफसफाई करून आम्हाला त्यांनी दिलं राहायला.
तर तुम्ही पण येत असाल तर आता कसं आहे की चरण स्पर्श नसल्यामुळे जी आपली वारकरी मंडळी आहे त्यांची गर्दी कमी आहे. कारण या महिन्यांमध्ये कसे सुट्टीचे दिवस असतात आणि सुट्टीच्या दिवसांमध्ये पूर्ण गर्दी असते. तर सध्या आम्ही आलो तर येताना पण आम्हाला गर्दी कमी दिसली. सो पटापट आपलं दर्शन होईल आता आणि दर्शन झाल्यावर आपण बाकीची ठिकाणं फिरणार आहोत. तोच रिक्षावाला दादा आम्हाला स्टेशनला भेटला होता आणि तोच आम्हाला पूर्ण जे Pandharpur मधली बघण्यासारखी ठिकाणं आहेत, उदाहरणार्थ आपला इस्कॉन आहे, त्याच्यानंतर तुळशी वृंदावन आहे, त्याच्यानंतर मग कैकडी महाराजांचं मठ आहे, अशी ठिकाणं तो दाखवणार आहे. गाईज आता आमची तयारी वगैरे झाली आहे पूर्ण, फक्त यशची आंघोळ होते.
15 मिनिटात तयारी केली, 15 मिनिट.
15 मिनिटामध्ये सगळी तयारी केली आहे, यशची आंघोळ फक्त होते. आणि आता 9 वाजून 5 मिनिटं झाली, पटापट आम्ही जातो आता. आणि मंदिरात फोन नेणं अलाउड नाही आहे, सो आम्ही फोन इथे ठेवणार आहोत आणि पुन्हा मग दर्शन घेऊन झालं की पुन्हा इथे येऊ रूमवर, पुन्हा फोन घेऊन पुन्हा मंदिरात जाऊ आणि फोटो वगैरे काढू आणि मग बाकीची ठिकाणं आहेत ती फिरूया. तर आता आम्ही सगळेजण निघालो, सगळ्यांनी हार्डली 20 मिनिटामध्ये सगळ्या तयार केल्यात, पटापट आम्ही ॲडजस्ट केलं आहे आणि आम्ही एकदम ट्रेडिशनल सगळ्यांनी लुक केलाय.
माझा ट्रेडिशनल आहे.
सेजल जरा ट्रेडिशनल बघू,
ट्रेडिशनलच आहे.
सेजल फेअरवेलला चाललंय.
सेजल मॉडर्न आहे.
सेजल इथं बघू.
अरे यार
अरे मग तू गॉगल का घेतलास?
कशाला ती गादी लावली त्याला?
गॉगल का घेतलास? गॉगल
थांब, त्याला दीपेशला फोन ठेवायचा आहे.
राहू दे.
अरे,
अरे यार फोन
तू गॉगल का घेतला?
दीपेशला फोन ठेवायचा आहे.
ठेवायचा आहे,
काढू नंतर चल, काही नाही.
गॉगल का घातला?
इथं
चला जाऊया. फोन इथंच ठेवतोय मी, पुन्हा घ्यायला येऊ. आता आम्ही मंदिरातून रिटर्न आलो आणि आमचं दर्शन खूप छान झालं. 10च्या आतमध्ये दर्शन होणार होतं आणि बरोबर 10च्या आतमध्ये आमचं दर्शन झालं, मुखदर्शन झालं. इथून 100 मीटरावर असेल आणि 100 मीटरावर आम्हाला पांडुरंगाचं दर्शन झालं, मुखदर्शन झालं. आणि आम्ही स्वतःला खूप म्हणजे लकीच समजतो की आमचं दर्शन झालं, कारण 10च्या नंतर जेवढे पण वारकरी भक्त मंडळी येत आहेत त्यांना दर्शनाची संधी उपलब्ध झाली की नाही ते मला नाही माहिती, पण त्यांच्या म्हणण्यानुसार 10 नंतर दर्शन बंद होतं. म्हणून तुम्हाला जर यायचं असेल तर मग तुम्ही सकाळी प्लॅन करून या, मुखदर्शनच होईल, तुमचं चरणस्पर्श होणार नाही आहे. चरणस्पर्श आषाढी एकादशीच्या दिवशी जेव्हा Vitthal आचं मंदिराचं काम होईल आतमधून तेव्हा चरणस्पर्श सुरू होईल, तोपर्यंत तुम्हाला मुखदर्शनच भेटेल. आणि आम्ही बरेच म्हणजे भक्त बघत होतो, इवन आम्ही स्वतः, की आम्हाला मुखदर्शन ज्यांनी घेतलं ना त्यांचं मन दर्शन घेऊन भरलं असं वाटत नाही, कारण Vitthal आचं दर्शन हे Vitthal आच्या समोरासमोर राहून चरणस्पर्श होऊन गाभाऱ्यातच दर्शन होतं. आणि ही Pandharpur मध्ये हीच खासियत आहे की तुम्हाला देवाच्या समोर जायला मिळतं. आणि म्हणूनच भाविक थोडे नाराज आहेत, कारण ऑफकोर्स काम चालू आहे, त्याच्यामुळे दर्शन मनासारखं होत नाही आहे.
पण जेवढं होते तेवढं तर समाधान आहे. आता आम्ही रिटर्न आलो तिथे रूमवर. आता इथून आम्ही जाणार पुन्हा मंदिरात. मंदिराच्या समोर काही शॉपिंग करणार, थोडेसे फोटो काढणार, त्याच्यानंतर खाणार आणि खाल्ल्यावर आपण आपला जो रिक्षावाला दादा आहे तो आपल्याला बाकीची ठिकाणं फिरवेल. तर मग सोबत कंटिन्यू राहा. आपण सगळ्यांना विचारूया तुम्हाला कसं वाटलं दर्शन घेऊन. सर्वात अगोदर आपण युतिका ताईला विचारूया कसं वाटलं दर्शन घेऊन.
खूप छान होतं, फक्त दर्शन थोडं लांबून आहे कारण देवळाचं काम चालू आहे, तरी पण मस्त वाटलं, एकदम छान वाटलं.
फर्स्ट टाइम आता यश.
मला तर मस्त वाटलं एकदम. मला आधी वाटत होतं की खूप टाइम वगैरे लागेल, बट एकदम लगेच गेलो आणि लगेच दर्शन, हा अर्धा तासात झालं आणि स्मूथ वाटलं, एकदम मस्त वाटलं.
लगेच अर्ध्या तासातच आमचं दर्शन झालंय, इझी.
इझी.
म्हणून मी तुझं काय मत आहे? म्हणून मी आल्यापासून दर्शन घेतल्यापासून रडते, तिच्या डोळ्यातनं अश्रू अनावर होत नाही तिला.
हॅलो, ते ह्याचं आपल्या कनोरिया चॅम्पॉनची शिपमेंटचं काल होतं ना कट ऑफ, ते अजून हे नाही झालं, फॉर्म 13 रिजेक्ट होते असं तो बोलते.
काय नाही, दर्शन चांगलं झालं बट खूप लांबून झालं दर्शन. तर मग नेक्स्ट टाइम आम्ही
मी आता ATS सरांशी बोलली, विजय सरांचा कॉल
आषाढी.
आषाढी नंतरच सुरू होणार आहे दर्शन जवळून.
आलेला मला.
तर आम्ही होप करतोय की म्हणजे होपिंग की आम्ही परत येऊ आणि तेव्हा आम्हाला असं जवळून दर्शन भेटेल बस.
हा, तर तो बोलते कालपासून आपले प्रकाश सर. वा वा, मस्त.
सेजल, तुला कसं वाटलं?
हा,
एकदम मस्त होता दर्शन.
एवढा एवढा. चला जाऊया आता बाहेर आणि मस्तपैकी लिंबू सरबत किंवा लस्सी पितो आता.
ओय, चांगला नाही, बरोबर नाही वाटत.
हा गणपती बाप्पा इथं 12ही महिने असतो. लास्ट टाइमला पण आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा पण होतो. रिक्षावाल्याला आपण नंतर बोलवणार आहोत. सध्या आम्ही थोडीशी इथे शॉपिंग करतो. रिक्षावाला बोललाय की तुमचं झालं ना की मला तुम्ही सांगा, आपल्याला 4 तास लागतील फिरायला, पण आमच्या म्हणण्यानुसार 4 तास नाही लागत, 2 तासामध्ये सगळं होऊन जातं. आम्ही आलेलो आहोत या अगोदर. तर मग तुम्हाला रिक्षाचे पण किती पैसे होते ते सांगतो, कारण लास्ट टाइमला आम्ही जेव्हा आलो होतो ना तेव्हा प्रत्येकी 100 रुपये घेतले होते त्यांनी आणि 100 रुपयामध्ये आम्ही Pandharpur मध्ये जेवढी फिरण्यासारखी ठिकाणं आहेत तेवढी फिरलो होतो. आता किती रुपये होतात ते तुम्हाला सांगतो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
दिशा दाखव, दिशा.
दिशा दिशा
Disha missing, Disha missing, Disha.
दिशा हाय बोल, हाय.
दिशा दात दाखव.
दिशाला आम्ही आणली नाही, ती लहान आहे ना. आता आम्ही हॉटेलमध्ये बसलो, तर सकाळचा ब्रेकफास्ट नाश्ता करूया आणि नंतर आपण मस्तपैकी इथली स्पेशल झुणका भाकरी खाणार आहोत.
ती लहान आहे म्हणून तिला आणली.
एकदम मस्त लागते, आपण लास्ट टाइमला खाल्ली होती.
आम्ही गाणं बोलू नाही शकत, कॉपीराईट लागल ना म्हणून.
ते बघ.
ओ भजी.
गोल भजीच आहे.
ए थांब थांब, स्नॅप काढते.
का हात री तसाच ठेवलाय हात.
काय?
सेजलला आहे की तिथला इडली वडा आवडलेला आहे म्हणून सेजलने पुन्हा ऑर्डर दिली आहे, री ऑर्डर सेजल.
काय गरज आहे सांगायची? ऑलरेडी सगळीकडे खाता नाही, मग खाते ना, तर मी गरज आहे घ्यायची?
हे घे ना, टाकू हे सांबार.
नको आहे बस यार.
अख्खा पिला तो सांबरचा आणि उद्या टाकू का टाकू का. हाव रे,
दीपिका, सांबार कसा होता?
मस्त होता, टेस्टी होता.
मला सगळ्याहून जास्त सांबारच आवडला. ना इडली आवडली, ना मेंदूवडा, ना भजी, सांबार. मला वाटलं कांदा भजी ती वाली आहे का आपल्या इकडे जी भेटतं ती. यांचा वेगळा आहे, गुलगुले गुलगुले.
ती खेकडा भजी असते आपली.
दीपू, पाणी घे.
खेकडा.
मला थंड नाही चालत ना. आम्ही पेढे घ्यायला आलो तिथं आता प्रसाद म्हणून. कसे आहेत दादा पेढे ते? 100 रुपये पाव.
अजून एक मला फ्रेंड्स
100 रुपये पाव आहेत येल्लो कलरचे.
मॅडम एकत्र घे ना जरा. थांब ना जरा, धीरे कर.
आगरी कोली.
कोली कोली आगरी.
हो.
हे घे, हे घे, पकड पकड म्हणून मी पकड. हा, असे आम्ही छोटी मध्ये घेतले आता, सेम टू सेम. आता मृण्मयी पण इथून Vitthal ची मूर्ती घेते छोटीवाली. मी तिकडनं अशी मोठीवाली घेतली आणि पेढे घेतलेत. यशनी फक्त पेढे घेतले. कधीपासून देवाऱ्यामध्ये अशी मोठी मूर्ती ठेवायची होती देवाची आणि घेतली आज.
बाबा ही किती दाखवत होते.
इथं आम्ही चंदनाच्या अगरबत्त्या घ्यायला आलोत आणि खूप मोठंच दुकान आहे इथं Pandharpur मध्ये. अगरबत्ती, धूप वगैरे सगळं पूजेचं सामान मिळतं इथं. आणि इथं खूप मस्त अशी फ्रेम आहे Vitthal ची, मस्तपैकी तुळशीचा हार घातलाय मस्त. आणि इथं थोड्याशा बार्गेनिंग स्किल चालू आहेत आमच्या. माझी झाली पूर्ण शॉपिंग, आता ह्यांची चालू आहे.
साईज प्रमाणे वजन करून तो ग्राम वर येत होता, 1 ग्राम.
लास्ट टाइमला आम्ही जेव्हा Pandharpur ला आलो होतो ना, तेव्हा याच दादांकडून आम्ही लिंबू सरबत घेतला होता आणि पुन्हा आम्हाला तेच भेटलेत. आणि ज्यांच्याकडून आम्ही अगोदर झुणका भाकरी खाल्ली होती त्यांच्याचकडे आम्ही आता पुन्हा जाणार आहोत.
मला मी अख्खा पिणार आहे.
तर बघूया.
सोडावाला घ्यायचा काय? मला पण सोडावालाच द्या.
माझ्यात माझ्यात असं हे कमी टाका, काय ते
हा, 2 सोडा द्या.
बर्फ.
बर.
हा, पहिले 2 सोडावाले करून ठेवा.
मला एक लिंबू पाणी द्या, बर्फ नका टाकू जास्त.
मला पण, आम्हाला दोघांना सेम द्या.
हा,
दोन सोडा, सोडामध्ये पण बर्फ कमी
दोन सोडा. पण आम्हाला बर्फ कमी.
बर्फ कमी म्हणजे नाके बराबरी डालो.
ना ते बरोबर टाक.
आम्हाला सर्दी झाली आहे ना म्हणून.
सर्द्या झाल्यात ना म्हणून.
विचारलाय नाही त्यांनी.
<laughs>
नंतर भूक आहे.
मी सांगितलं होतं बर्फ नाही टाकायला, थोडासाच टाकलाय पण मस्त आहे.
विचारलाय कोणी घेतो तारे
आता आम्ही आलो चंद्रभागाच्या तीरी.
चंद्रभागेच्या
चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवर.
बस झाला, कॉपीराईट लागल.
कॉपीराईट. एवढा आवाज सुंदर आहे बघा. Vitthal Vitthal जय हरी. आम्ही जसं नियोजन केलं होतं ना प्लॅन, तसाच आमचा व्यवस्थित पूर्ण झालाय. आता बरोबर वाजले 12 वाजून 12 मिनिटं आणि 1 वाजेपर्यंत आमचं सगळं आटपेल सगळं. आम्ही 1 वाजता आपण सगळं फिरू. ऊन आहे थोडंसं, जास्त ऊन आहे पण होईल.
जेवण वगैरे 1 वाजेपर्यंत होईल ना आपला?
येस.
कोण आहे?
मला करून ठेवायची
चंद्रभागेच्या तीरी आम्ही पितोय उसाचा रस.
उसाचा रस.
जुळला नाही ना, काहीतरी जुळायला पाहिजे होतं. त्या साईडला मागे ती दिसतंय ना तुम्हाला स्ट्रक्चर, तो इथला इस्कॉन आहे Pandharpur चा. आणि आता आपण तिथं बोटीने पण गेलो असतो. बोटीने जायचे 100 रुपये चार्जेस आहेत एकाचे, पण आपण रिक्षाने जाणार आहोत. रिक्षाने असं पूर्ण फिरून तो ब्रिज दिसतो तिथं, त्या ब्रिजवरून आपण जायचं आहे रिक्षाने फिरून पूर्ण असं असं असं. आणि आतमधून इस्कॉन आहे. लास्ट टाइमला आम्ही गेलो होतो. जर लास्टचा तुम्ही ब्लॉग नसेल बघितला माझा, म्हणजे आम्ही गेल्या वर्षी मे महिन्यामध्ये गेलो होतो, तर त्याची लिंक मी टाकतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जाऊन चेक करा. पुंडलिकाच्या दर्शनासाठी आम्ही आता आलो चंद्रभागेवर. आणि असं म्हणतात की चंद्रभागेवर तुम्ही आलात आणि पुंडलिकाचं दर्शन नाही घेतलं तर तुमचं दर्शन पूर्ण होत नाहीये. ऊन भरपूर आहे, भरपूर ऊन आहे, पण ठीक आहे, आपण एवढे लांब आलोत तर मग it's okay. गजऱ्याचा वास एकदम छान येतोय.
Thank you.
आता मी तिकडनं फिरून आलोय घरी. हे ऐका रे, घरी आलोय आणि आता आपल्याला बाकीचे स्पॉट करायचे आहेत, तर मग हा ब्लॉग बराच मोठा होईल.
समजत नाही. परत येतो.
तर मी या ब्लॉगचा पहिला पार्ट इथे संपवतो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया आता पुढच्या पार्ट 2मध्ये. Bye bye.